स्वस्त दरामध्ये जागा घ्यायचा विचार करताय? प्रत्येकाचं स्वप्न असतं की आपली स्वतःची जमीन असावी. अगदी माफक दरात, परवडणाऱ्या दरात बदलापूरपासून 10 किलोमीटर आणि वांगणी स्टेशन पासून फक्त 3 किलोमीटर वरती तुम्हाला हा प्रोजेक्ट पाहायला मिळणार आहे. शेजारी गाव आहे, मेडिकल कॉलेज आहे, इंजिनिअरिंग कॉलेज आहे, समोर म्हाडाचा मोठा प्रोजेक्ट आहे. संपूर्ण ही जागा कशी आहे, कशा प्रकारे याचा फायदा लोकांना होणार आहे, याविषयी आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. खूप माफक दरामध्ये लोकांना इथे स्वतःची जमीन घेणं आता शक्य होणार आहे. काय सांगाल या जागेविषयी?
वांगणी स्टेशनपासून 3 किलोमीटरला आपला प्रोजेक्ट आहे आणि वांगणी स्टेशनपासून पूर्ण रोडपर्यंत कॉन्क्रीटचा रोड आलेला आहे आणि आतमधून हा रस्ता आपला प्रायव्हेट आलेला आहे. 7 एकरचा पूर्ण लेआउट असणार आहे. त्याच्यामध्ये 21 गुंठे ते 35 गुंठेचे वेगळे वेगळे प्लॉट्स आहेत. ॲग्रिकल्चरल प्लॉट आहे. टोटल ग्रीन झोनचा हा प्लॉटिंग असणार आहे आणि जनरल कॅटेगरीची ही लँड पार्सल आहे. तर याच्यामध्ये आपण बघू शकतो, हा 21 गुंठ्याचा प्लॉट आहे. तर याच्यात आपण आपल्या इन्व्हेस्टमेंट करून, आपले पैसे गुंतवून भविष्यात इथे तुम्हाला चांगलाच नफा मिळणार आहे किंवा कित्येक पटीने तुमचे पैसे डबल, ट्रिपल, चौबल होणार आहेत. कारण की बाजूलाच गाव आहे. इथे इंजिनिअरिंग आणि फार्मसीचा कॉलेज दिसतो आणि मागे 150 एकरमध्ये प्रधानमंत्री आवास आणि म्हाडाचा प्रोजेक्ट आहे. इथे आपण आपलं फार्म हाऊस किंवा असा विला किंवा एक शेती करण्यासाठी एक बाग आपलं बनवू शकतात सुंदर असा. तर त्यासाठी नक्कीच आपण आमच्याकडे या. टायटल क्लिअर लँड असणार आहे, कुठलंच लिटिगेशन नाही, काही प्रॉब्लेम नाही. तर संपूर्ण तुम्हाला डिमार्केशन प्लॉट करून मिळणार आहे.
सर, सिमेंटचा रस्ताही पूर्ण पाहायला मिळेल. आजूबाजूला मोठे मोठे प्रोजेक्ट इमारतींचे सुरू आहे. भविष्यात इथे इमारत उभी राहू शकते का?
सर, हा जो प्रोजेक्ट आहे तो गावाच्या एकदम जवळ असल्यामुळे इथे समजा तुम्हाला बिल्डिंग जरी बांधायची असली तरी तुम्ही गव्हर्नमेंटकडून परमिशन घेऊन ते पण तुम्ही प्रोसिजर करू शकता.
सगळे कागदपत्र वगैरे सगळे एकदम व्यवस्थित आहे?
सर, टोटली टायटल क्लिअर land असणार आहे. ते तुम्हाला डॉक्युमेंट्स पाहायला पण मिळू शकतात.
आणि सातबारा वगैरे लगेच नावावरती होऊ शकतो?
सर, इमिजिएट पोझिशन आहे. जरी आज कोणी आला तर आपण लगेच पोझिशन त्याला डिमार्केशन वगैरे करून लगेच पोझिशन पण देणार आहोत.
नक्कीच आपण पाहिलं, जागा घेण्याचं अनेकांचं स्वप्न असतं. आपली जमापुंजी एखाद्या जमिनीमध्ये इन्व्हेस्ट करावी असं आपलं सगळ्यांचं स्वप्न असतं आणि हे स्वप्न जे आहे ते आता सत्यात उतरणार आहे. आणि या प्रॉपर्टीच्या माध्यमातून अगदी माफक दरात, सर्वसामान्य लोकांना परवडेल अशा दरामध्ये ही संपूर्ण जमीन जी आहे ते आपल्याला मिळणार आहे. तर आपणही नक्की जमीन घेण्याचा विचार करत असाल तर नेचर नेस्ट प्रॉपर्टी सोबत आजच संपर्क साधा.